भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला 50 वर्षाकरताच आरक्षण दिलं होतं आणि ज्यावेळेस संविधानामध्ये आरक्षणाची मर्यादा संपली त्यावेळी ती मर्यादा वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांनी पंतप्रधान म्हणून केलं. आज जे आरक्षण टिकलेलं आहे, चाललं आणि चालत राहणार आहे, याचं कारण अटल बिहारी वाजपेयीजीची सरकार आहे. पण या सगळ्या गोष्टी मागे पडल्या आणि जणू काही आपलं सरकार आल्यानंतर आरक्षण त्या ठिकाणी काढून टाकण्यात येईल अशा प्रकारचा नरेटिव्ह खालपर्यंत नेण्यात आला आणि त्याचा एक मोठा परिणाम झाला. तो दलित समाजामध्ये झाला, तो आदिवासी समाजामध्ये झाला. एक दुसरा नरेटिव्ह हा मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजामध्ये चालवण्यात आला. पोलरायझेशन करून, ध्रुवीकरण करून निवडणुकांना इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न झाला. हे सगळं केल्यानंतरही हे खरं आहे, आपल्या जागा कमी आल्या पण आपला जनाधार कमी झालेला नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे खोटं असतं त्याचं वय छोटं असतं. हा जो फेक नरेटिव्ह या ठिकाणी तयार केला, आज हे लोकांच्या लक्षात येत आहे. दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये लक्षात येत आहे की कुठेतरी आमची दिशाभूल झाली, आम्हाला मूर्ख बनवण्यात आलं, आम्ही त्याच्यामध्ये वाहून गेलो, हे आज त्यांच्या लक्षात येत आहे. रॉयटर नावाच्या विदेशी एका संस्थेने महाराष्ट्रातनं महिंद्राचे उद्योग गुजरातला जाणार सांगितलं, लगेच इकोसिस्टीम सुरू झाली. मग उद्धव ठाकरे बोलले, मग नाना पटोले बोलले, मग यांचे सगळे बोलले. सुदैवाने संध्याकाळी महिंद्रा अँड महिंद्रानीच त्या ठिकाणी सांगितलं, आम्ही कुठे जाणारच नाही आहोत, उलट आम्ही निर्णय केलाय पुण्यामध्ये 10,000 कोटीची गुंतवणूक, नाशिकमध्ये 2,400 कोटीची गुंतवणूक आणि विदर्भामध्ये 1,200 कोटी रुपयाची गुंतवणूक आम्ही आता करतो आहोत. आम्ही जी गुंतवणूक करतो आहोत ती महाराष्ट्रातच करतो आहोत. आज सोशल मीडिया आपल्याला असं वाटतं की याचा काय फायदा आहे, पण गावोगावी जे पोरं आहेत ते तर सोशल मीडियावर आहेतच, पण आता जाणते लोक देखील आहेत, ते देखील पाहतात, युट्यूब पाहतात, काय चाललंय त्यांनाही माहिती आहे, व्हॉट्सअप वाचतायत. त्यामुळे आपल्यालाही ती ताकद उभी करावी लागेल. आपल्या पक्षाचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍक्टिव्हेट करावं लागेल. आता आम्ही ठरवलंय, जेवढ्या फेक बातम्या येतील त्याचं सत्य उघड करून पोलखोल नावाचा आम्ही एक उपक्रम सुरू करतो. रोज पोलखोल करणार, पण आम्ही पोलखोल केली की शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत त्याच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून ती पोचली पाहिजे. आणि आपल्यापैकी जे लोक फेसबुकवर आहेत त्यांनी ती फेसबुकवर टाकली पाहिजे, जे ट्विटरवर आहेत त्यांनी टाकली पाहिजे, जे इंस्टाग्रामवर आहेत त्यांनी टाकली पाहिजे. तर यांचा चेहरा आपल्याला उघड करता येईल आणि रोज ज्यावेळेस यांची आपण लाज काढू त्यावेळेस हे खोटं बोलणं बंद करतील.